राज्यामध्ये विवाहितांचा छळ अद्यापही मोठ्या प्रमाणात सुरू आहे, अशीच अनेक उदाहरणं आता समोर आलेली आहे. बातमी Nagpur आतून समोर आली आहे. Nagpur मध्ये हुंड्यांसाठी नवविवाहितेचा छळ करण्यात आलाय. लग्नानंतर अवघ्या महिन्याभरात हुंड्यासाठी छळ झालेला आहे. सासरच्या या जाचाला कंटाळून तिने सासरच्या मंडळींविरोधात पोलिसांमध्ये धाव घेतलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्यात आलाय. डेकाटे परिवाराविरोधात भंडारा पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. पुणे, नाशिक या ठिकाणी विवाहितांचा छळ झालेला होता आणि त्यांनी टोकाचं पाऊल उचललेलं होतं. अशा घटना ताज्या असतानाच आता Nagpur मधून हुंड्यासाठी नवविवाहितेचा छळ झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर या विवाहितेनं पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि सासरच्या मंडळींविरोधात गुन्हा दाखल केला.
झाल्यापासूनच तिला सासरच्या लोकांनी मानसिक शारीरिक छळ केल्याची त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. यापूर्वी भरोसा सेलला देखील आम्ही पाठवून त्यांचं दोन्ही पक्षांना बोलावून त्यांचं तिथं सेटलमेंट होण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते काही जमलं नाही. शेवटी का 28 तारखेला तिने रिपोर्ट दिल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये सेक्शन 85 BNS आणि 351, 352, 35 BNS प्रमाणे असे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये वैष्णवी डेकाटेचे पती, सासरे, त्याच्यानंतर त्यांचे सासू आणि नणंद असे 4 लोकांविरुद्ध मानसिक त्रास आणि हुंड्याची मागणी केली आहे. या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे.
Zee 24 Taas.